नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये खूप जोरदार पाऊस झाला होता. तर मित्रांनो, मी सर्वात आधी तुम्हाला हे सांगू इच्छितो की सरकारी योजनांसाठी तुम्ही भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, जेणेकरून तुमची एकही सरकारी योजना या ठिकाणी चुकणार नाही, ठीक आहे. तर कृपया सरकारी योजनांसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या महिन्यामध्ये ऑगस्ट, ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात पैसे येणार आहेत. ते कशा प्रकारे येणार आहे तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला या संदर्भात सर्व माहिती भेटणार आहे. ओके, तर मी भारत सेना या ठिकाणी तुम्हाला भारत सरकारच्या व राज्य सरकारच्या सर्व सरकारी स्कीम सांगत असतो. सरकारच्या स्कीम त्याचबरोबर सरकारच्या योजना सांगण्याचं काम आपलं चॅनल करत असते. म्हणून चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एकही सरकारी स्कीम, एकही सरकारची योजना सर्वसामान्य माणसापासून चुकली नाही पाहिजे. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, 1 आणि 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस झाला होता. त्यामुळे नांदेड, हिंगोली, जालना, बीड, परभणी या ठिकाणी अतिवृष्टीमुळे, त्याचबरोबर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये, नंतर विदर्भामध्ये, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कापूस, तूर, उडीद, भुशेंग या सर्व गोष्टींचं पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असे सांगितले आहे की यासुद्धा काळामध्ये सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना या पीक विमा भेटणार आहे आणि शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई भेटणार आहे. आणि त्यासाठी कुठल्याही प्रकारचे पंचनामा करण्याची गरज नाही. म्हणजे वास्तविक जा बघा खरंच नुकसान झालेलं आहे की नाही झालेलं आहे, पंचनामा करण्याची काही गरज नाही, कारण शेतकऱ्याचं नुकसान खरंच मोठ्या प्रमाणात झालेलं आहे अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. त्यामुळे सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे येणार आहे अशा आश्वासन या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी दिलेलं आहे, जेणेकरून मंत्रिमंडळामध्ये निर्णय होईल आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी नुकसान भरपाईचे पैसे या ठिकाणी येतील. मित्रांनो, मी अशीच माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आणत असतो, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्कीच बनते. त्याचबरोबर सरकारी स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर अशा प्रकारची माहिती धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचं कापसाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर तूर आणि उडीद याचंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना भुशिंग मिळाली होती त्याचंसुद्धा नुकसान झालेलं आहे, कारण या पावसामुळे जे पराठे पाण्याच्या मध्ये गेली होती त्या पाण्यामध्ये पराठे डुबल्यामुळे पराठीला ऑक्सिजन मिळत नाही आणि ऑक्सिजन न मिळाल्यामुळे पराठे या ठिकाणी खराब होते. कारण आपली जी माती आहे महाराष्ट्रातली हे रेगूर मृदा आहे आणि रेगूर मृदा म्हणजे या ठिकाणी पाणी पकडून ठेवते आणि पाणी पकडल्यामुळे त्या ठिकाणी काय झालं, ऑक्सिजनच भेटलं नाही आहे, पराठी पाण्याच्या मध्ये गेली होती.
त्यामुळे पराठीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे पराठी, तूर, उडीद, मूग यासारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि या सर्व गोष्टींची दखल घेऊन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी असे आश्वासन दिलेलं आहे की लवकरच या सर्व गोष्टीचं जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, असे आदेश सर्व कृषी कार्यालयांना दिलेले आहे व कृषी विमा कंपन्यांना दिलेली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात पैसे येतील असे आश्वासन धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. आणि मंत्रालयामध्ये या संदर्भात लवकरच एक बैठक होईल, ठीक आहे. आणि नंतर मग अशा प्रकारे काय काय शेतकऱ्यांसाठी माहिती येत राहते वरून, ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या संदर्भात काही अडचण वाचली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काही अडचण आली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक फोल्डर बनवलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्लेलिस्ट फोल्डर आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार योजना व शेतकरी योजना एक फोल्डर आहे. त्यामध्ये गेल्यावर तुम्हाला शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत जेवढ्या योजना झालेल्या आहेत त्या सर्व योजना शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा सरकारी योजनांचा फायदा घेण्यासाठी, त्याचबरोबर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल, सर्वसामान्य नागरिक असाल तर सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा माझी विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण सरकारी योजना हे फक्त शेतकऱ्यासाठीच नाही, हे गरीब व्यक्तीसाठी सुद्धा असतात, सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा असतात, एक अनाथ व्यक्तीसाठी सुद्धा असतात आणि एक गरीब व्यक्तीसाठी सुद्धा या ठिकाणी योजना असतात. म्हणून सर्वांनी आपल्या चॅनलच्या सोबत या, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठल्याच कंटेंटची या ठिकाणी कमी पडणार नाही. सरकारी प्रत्येक योजनेचा लाभ देण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. तर शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आपण भेटूया नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.